राज्य शासन गरजू विद्यार्थ्यांच्या मुळावर उठले आहे की काय? भारतीय विद्यार्थी मोर्चाचा आंदोलनाचा इशारा. 3 जानेवारी 2024 रोजी शासनाच्या निर्णयाद्वारे महाडीबीटी पोर्टलवर राईट टू गिव्ह अप हे बटन कार्यान्वित करण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या गिव्ह एलपीजी सबसिडी या उपक्रमाप्रमाणे असलेल्या या बटनामुळे अनुसूचित, मागासवर्गीय जाती, इतर मागासवर्गातील, अल्पसंख्याक समुदायातील गरीब, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती अर्जालाही लागू केल्याने विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आणि गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. याबाबत भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या वतीने निवेदन देण्यात आले असून गोरगरीब विद्यार्थ्यांच्यावर होणारा अन्याय दूर व्हावा यासाठी आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. अर्ज भरत असताना ते बटन दाबले गेल्यामुळे या विद्यार्थ्यांना मिळत असलेल्या शिष्यवृत्तीला मुकावे लागत आहे. ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर प्रांताधिकारी कडेगाव यांच्याकडे निवेदनाद्वारे उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. भारतीय विद्यार्थी मोर्चाचे कार्यकर्ते या बटनामुळे होत असलेल्या गोंधळाबाबत आणि सदरचे बटन पोर्टलवरून काढून टाकण्यासंदर्भात आक्रमक झाले आहेत. अजय वायदंडे, तानाजी तुपे, आकाश वाघमारे, निखिल अलकुंटे या कार्यकर्त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
1/2024 रोजी शासनाच्या निर्णयाद्वारे महाडीबीटी पोर्टलवर राईट टू गिव्ह अप हे बटन कार्यान्वित करण्यात आले आहे आणि केंद्र शासनाच्या give it up LPG subsidy उपक्रमाप्रमाणे असलेले हे बटन अनुसूचित जाती व इतर मागास वर्गातील अल्पसंख्याक समुदायातील गरीब, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती अर्जालाही लागू केल्याने विद्यार्थ्यांमध्ये काय झालेलं आहे? संभ्रम निर्माण झालेला आहे. संभ्रम अवस्थेत कित्येक विद्यार्थ्यांना चुकीचे राईट टू गिव्ह अप हे बटन दाखवल्यामुळे आपल्या हक्काच्या शिष्यवृत्तीपासून मुकावे लागत आहे. त्यामुळे प्रांत अधिकारी कडेगाव यांना एक भारतीय विद्यार्थी मोर्चा यांच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये <clears throat> निवेदन देत असताना तानाजी तुपे, आकाश वाघमारे, अनिकेत, निखिल अलकुंटे हे कार्यकर्ते उपस्थित होते.